जयंत पाटील साहेब, काय सांगाल, आज तुम्ही प्रत्येक मतदारसंघाचा या ठिकाणी आढावा घेतलेला आहे, मेळावा सुद्धा पार पडलेला आहे, काय नेमकी आता पुढची विधानसभेची आपली भूमिका असणार आहे?
विधानसभा समोर आहेत आणि त्यामुळे प्रत्येक मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी आज मुंबईतून या ठिकाणी आलो. हा माझा दौरा प्रत्येक जिल्ह्यात जाणार आहे, जिथे जास्त जागा मी लढतो तिथे विशेषतः. आणि जळगाव जिल्ह्यात आलेलो असताना आज जवळपास सर्व 10-11 मतदारसंघ जे आहेत त्या सर्व ठिकाणी भेटण्याचं काम आम्ही केलं, चर्चा झाल्या, बऱ्याचशा चांगल्या सूचना निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी केल्या. प्रत्येक मतदारसंघातून विशेष उत्साह आम्हाला जाणवला आणि मला खात्री आहे की यावेळी विधानसभेत जळगाव जिल्हा नेहमी पवारसाहेबांना जशी साथ देतो तसं यावेळी पण तो देईल.
किती नेमकं जळगाव जिल्ह्यामध्ये किती जागा शरद पवार गट लढणार आहे, त्याबद्दल काही चर्चा वगैरे
आम्ही शिवसेना आणि काँग्रेसच्या चर्चा आमच्या झालेल्या नाहीत. आम्ही चर्चा ज्यावेळी करू त्यावेळी ते आकडे नक्की होतील.
काही ठिकाणी आपले जे मतदारसंघ आहेत जळगाव ग्रामीणमध्ये आता आपल्याकडून पण तयारी केली जाते, दुसरीकडे ठाकरे गटाच्या उमेदवाराकडून पण तयारी केली जाते, असे काही मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी तुम्ही तिढा कसं सोडवणार आता?
त्या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता ज्याची जास्त आहे त्याला प्राधान्य द्यावं लागेल. शेवटी सरकार यायचं असेल तर असे टाईज जिथे आहेत तिथं आम्ही थोडासा अभ्यास करूनच निर्णय करू.
काँग्रेसने पण सगळ्या जागा लढायची तयारी ठेवली.
आम्ही सगळ्या जागा लढायची तयारी नाही केलेली. आम्हाला जे महाविकास आघाडीत जागा सुटतील त्याच लढण्याची आम्ही तयारी करतो.
आजच्या बैठकीत ते उमेदवार निश्चित झाले
आज अमित शहा
नाही, फारसे काही झाले नाहीत, पण अंदाज आला की कोण उमेदवार होऊ शकतो.
साहेब, जिल्हाध्यक्ष पदाबाबत तुमच्याकडे काही आले आले?
तुम्ही आता
अनिल देशमुख साहेब आले होते, त्यांनी सगळ्यांशी चर्चा केली, त्यांनी अहवाल दिलेला आहे. तो अहवाल आता 24 तारखेला मुंबईला गेल्यावर त्या ठिकाणी आम्ही अनिल देशमुख आणि मी या सगळ्या नेत्यांशी आज मी बोलतोय, बोलून आम्ही निर्णय करू. 24ला निर्णय.
एक काही तुमच्या घटनात्मक पेच असा आहे की जळगाव रावेर मतदारसंघात दोन जिल्हाध्यक्ष देण्याबाबत काही पेच आहे का घटनेत?
अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे.
मात्र तुमचेच पेच आहे का पक्षाच्या घटनेत असं काही?
पेच असा नाही आहे, पण सगळ्यांची मागणी आहे की 2 लोकसभा मतदारसंघ आहे तर दोन्हीकडे स्वतंत्र यंत्रणा असली तर जास्त इफेक्टिव्ह काम होईल, त्या दृष्टीने आम्ही विचार करतो.
महायुतीचं जे सरकार आहे ते सतत वेगवेगळ्या घोषणा करतंय, लाडका भाऊ, लाडकी बहीण, याचा तुम्हाला परिणाम होईल असं वाटतं पुढच्या काळात?
सगळ्यांनाच माहिती आहे ही लाडक्या खुर्चीसाठी या योजना आणि घोषणा आहेत. आणखीन 2-4 घोषणा होतील, पण महाराष्ट्रातल्या जनतेला या महाराष्ट्रातल्या सरकारबद्दल काही आस्था आपुलकी नाही आहे. मला खात्री आहे की या निवडणुकीत त्यांना पराभूत करण्यासाठी महाराष्ट्रातली जनता वाट बघते, कारण दोन दोन पक्ष फोडले, भ्रष्टाचाराचा कळस केलेला आहे, सर्व म्हणजे त्याची चर्चाही होऊ शकत नाही अशी महाराष्ट्राच्या विधानसभेत परिस्थिती आहे. त्यांच्यावर आरोप केले तर त्याला उत्तरही ते देत नाहीत. त्यामुळं एक वेगळं महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात ही भूमिका आहे की असं सरकार बाजूला करावं.
किती जागा येतील असं वाटतंय तुम्हाला? तुमचा अंदाज काय महाविकास आघाडी?
आज जागा सांगणं अवघड आहे तसं, पण आम्ही सगळ्यांनी जरा प्रयत्न चांगले केले तर 175 पर्यंत 172 पर्यंतही पोहोचू शकू.
जयंत पाटील साहेब, आज पुण्यामध्ये अमित शहाचं भाजपचे अधिवेशन झालेलं आहे. या ठिकाणी अमित शहांनी मराठा आरक्षणावरून शरद पवारांवर टीका केली. त्यांनी म्हटलं की भाजपचं सरकार आलं की मराठा समाजाला आरक्षण मिळतं आणि शरद पवारांचं सरकार आलं की मराठा समाजाचं आरक्षण जातं. असं नवीन नवीन शरद पवार रील्स नवीन निर्माण करतायत असं त्यांनी म्हटलंय.
त्यांना अपुरी माहिती आहे. शरद पवार साहेबांचं सरकार कधीच नव्हतं. पृथ्वीराज चव्हाणांनी पहिल्यांदा आरक्षण दिलं, त्यानंतर ते आरक्षण टिकवण्यात काही अडचणी नवं सरकार देवेंद्र फडणवीसांचं आल्यावर झाल्या, पुन्हा नवा कायदा केला, पुन्हा ते दिल्ली मंजूर करण्यात आलं आणि त्या संबंधात आज ती स्टेज आता पुढे गेली. आरक्षणाच्या बाबतीत सरकारने वेगवेगळ्या घटकांशी ज्या चर्चा केल्या आहेत त्या बघितल्या तर मला असं वाटतं की सरकारने आरक्षणाबाबतीत लोकांच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या दिसत नाही.
भ्रष्टाचाराचे सरदार आणि शिरोमणी असं सुद्धा त्यांनी शरद पवारांना म्हटलेलं आहे अमित शहांनी भाषणात.
स्वतः खुद्द गृहमंत्रीच म्हणतात म्हटल्यावर त्यांनी माहितीच्या आधारे बोलणं अपेक्षित आहे. आजपर्यंत पवार साहेबांच्यावर कोणताही असा आरोप झालेला नाही आणि आज शरद पवार साहेब यांच्या विरोधी लढायला तयार आहेत. पूर्ण ताकदीनं महाराष्ट्रात उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब आणि काँग्रेस लढणार आहे. त्यामुळे असे काहीतरी हकनाक खोटे आरोप करणं आणि भाषणं करणं हे सध्या त्यांचा अजेंडा दिसतोय. पण वस्तुस्थिती महाराष्ट्राला माहिती आहे की देशात आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी कोण आहे.
याच प्रश्नावर अजितदादांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलं की मला माहित नाही अमित शहांनी काय टीका केली आहे. शरद पवारांवर जी अमित शहांनी टीका केली त्यावर अजित पवारांनी बोलणं टाळलेलं आहे.
ठीक आहे, पण अमित शहांनी काय सांगितलं, अमित शहांचे शब्द काय
हे शरद पवार हे भ्रष्टाचारातले शिरोमणी आहे महाराष्ट्रातले, ते सरदार आहेत असं म्हटलंय थेट.
आणि शरद पवार साहेबांच्या बद्दल आरोप करताना त्यांनी असं म्हटलं की ते सगळे जे बरोबर आहेत त्या सगळ्यांना ते लागू होतं. ते सगळे आता भारतीय जनता पक्षात जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे अमित शहांच्या हे लक्षात आलं नाही की ज्यांच्यावर खऱ्या ज्यांच्याकडे बघून त्यांनी हा आरोप केला ते सगळे त्यांच्याकडे जाऊन बसले आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांची सगळ्यात स्वच्छ पक्ष हा महाराष्ट्रातला आहे.
घोषणा करण्याचा उल्लेख केला.
फडणवीस साहेबांनी एक म्हटलंय साहेब की बाबा ओबीसी मराठ्यांना ओबीसी आरक्षण द्यायचे यावर भूमिका महाविकास आघाडीचे पक्ष घेत नाहीत आणि दुसरीकडे सगळ्या जोरजोर ठेवून मराठा आरक्षणाचा प्रश्न येतो.
आमचा काही प्रश्न नाही, आम्ही विरोधी पक्षात आहोत. तुम्ही दोन्ही बाजूला चर्चा केल्या, विरोधी पक्षाला तुम्ही विश्वासात घेतलं नाही. आता निर्णय घ्या. निर्णय घेण्याची वेळ आलेली असताना तुम्ही महाराष्ट्रात निधी वाटप केला आमदारांना, त्यावेळी विरोधी पक्ष तुम्हाला आठवला नाही. महाराष्ट्रात आतापर्यंत जे कार्यक्रम झाले त्यात विरोधी पक्ष आठवला नाही. आता तुम्ही आरक्षणाच्या संदर्भातली तुमची ठाम भूमिका, आता तुम्ही दोन्ही बाजू ऐकल्या, विरोधी पक्ष म्हणून आम्ही देखील दोन बैठकांना जाऊन त्यांना आमची भूमिका सांगितलेली आहे. आमच्या भूमिकेत बदल नाही. आता त्यांनी काय करायचं, त्यांनी निर्णय कसा घ्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे. सरकार ते चालवत आहेत, आम्ही विरोधी पक्षात आहे. त्यामुळं उगाच मोकळ्या बैठका बोलवण्यापेक्षा आता सरकारने निर्णय घेण्याची गरज आहे, त्यांनी तो निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
फडणवीस म्हणतायत, याच विषयावर फडणवीस म्हणतायत जयंत पाटील साहेब किंवा ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्याय त्याबद्दल महाविकास आघाडीचं समर्थन असेल का?
तर पण सरकार
ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल
असं आहे, सरकार कुणाचं आहे, मेजॉरिटी कुणाकडे आहे, निर्णय घ्या ना.
त्यांच्याकडे.
तर सभागृह 12 तारखेला संपलं, त्याच्या आत काहीतरी सभागृहाच्या समोर मांडाल अशी आमची अपेक्षा होती, पण तुम्ही काही ती मांडलं नाही. तुम्ही निर्णय घ्यायचा आहे आणि तुमची मेजॉरिटी आहे, त्यामुळे तुम्ही तो निर्णय लवकर घ्यावा. काय करायचं ते तुम्ही ठरवा. आता आमची मतं आम्ही यापूर्वी अनेक वेळा दिली आहेत, रोज उठून तीच मतं मांडण्यापेक्षा तुम्ही महाराष्ट्रातल्या वेगळ्या मराठा समाजाच्या बरोबर, ओबीसींच्या बरोबर ज्या चर्चा केलेल्या आहेत त्या चर्चा एकत्रित करून तुम्ही निर्णय घ्या. आमची एवढीच माफक अपेक्षा आहे.
तुमची भूमिका जी भूमिका मांडली, तुमची भूमिका काय?
आमची भूमिका एवढीच आहे की आता सरकारचा निर्णय सरकारने घ्यावा.
नाही, आपली भूमिका आहे, सरकार निर्णय घेईल, पण पक्षाची भूमिका
आमची भूमिका यापूर्वी अनेक वेळा सांगितलेली आहे, आम्ही स्पष्टपणाने सांगितलेली आहे. आता आम्ही वाट बघतोय सरकारच्या भूमिकेची आणि सरकारच्या निर्णयाची, त्यानंतर आम्ही त्यावर बोलू.
पण हा असा आरोप होतोय की
आरक्षणाच्या प्रश्नावरती छगन भुजबळांनी शरद पवार साहेबांची जी भेट घेतली, पवार साहेबांना महाविकास आघाडीला अडचणीत आणण्याचा प्रयत्न आहे, त्यांचं मत घेण्याचा प्रयत्न आहे किंवा त्यांना त्याच्यामध्ये आरक्षण त्यांच्या हाताबाहेर जातं.
नाही, त्यांनी का भेट घेतली माझी काही पवार साहेबांशी त्याबाबत चर्चा झालेली नाही. पण मूळ मुद्दा हा आहे की सत्तेत बसणाऱ्या लोकांनी आता हा निर्णय घेतला पाहिजे ना. निर्णय का नाही घेत? निर्णय त्यांनी घ्यावा. ज्यांना दोन्ही बाजूला त्यांनी काही आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं त्यांनी पूर्ण, कोणती आश्वासनं दिलीत हेच आम्हाला माहीत नाही. त्यामुळे कोणती आश्वासनं द्यायची ते त्यांनी निर्णय करावा. निर्णय केल्यानंतर बघू आपण त्या बाबतीत चर्चा करू.
मला तेच म्हणायचं की राजकारण.
केलं जातंय का याच्यात की
याच्यात कसलं राजकारण? त्यांना अनेक वेळा आम्ही सांगितलेल्या आहेत गोष्टी. आता त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. त्यांनीच एक एक महिना मुदती दिलेल्या आहेत, त्या मुदती आम्हाला विचारून नाही दिल्या, त्यामुळे त्या मुदती दिलेल्या आहेत, त्या मुदतीच्या आत त्यांनी ज्यांच्याशी चर्चा केली त्यांच्या बाबतीत त्यांनी त्यांचा आता जे काही मुदती दिल्या त्या मुदतीच्या पूर्वी त्यांनी निर्णय घ्यावा एवढीच अपेक्षा आहे आमचं. आम्ही काय
साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे की ओबीसी मराठ्यांना ओबीसी आरक्षण द्यावं का नाही यावर तिन्ही पक्ष भूमिका सांगत नाहीत अजून.
नाही, आम्ही पूर्वी 2 वेळा मिटिंग झाली त्यावेळी बोललेलो आहे. आणि आता निर्णय घ्यायचा वेळ आहे, नुसत्या चर्चा काय करायच्या? त्यांनी टेबलवर प्रस्ताव ठेवला पाहिजे, त्यांनी त्यांचा निर्णय घेतला पाहिजे. सरकार म्हणून त्यांचं जबाबदारी आता आहे की सगळ्यांचं ऐकून घेतलं, आता त्यांनी निर्णय घ्यावा.
नाही, मराठा आरक्षणाचा म्हणजे लोकसभेत जो फायदा महाविकास आघाडी झाला तोच फायदा विधानसभेत करून घ्यायचा असा आरोप सुद्धा सत्ताधारी करतायत. ते भूमिका घेत नाही.
आम्ही याच्याकडे राजकीय दृष्टिकोन, राजकीय प्रश्न म्हणून पाहतच नाही. आमचा मुद्दा एवढाच आहे की सगळ्या समाजाला आरक्षणाच्या बाबतीत ज्या काही सरकारने आश्वासनं दिले ते त्यांनी पूर्ण करावे.
भाजपने 200 पारचा नारा दिला.
भाजप के अधिवेशन में ये
जयंत पाटील साहेब, आज भाजपने 200 पारचा नारा दिलेला आहे.
यांनी बोललेलं आहे पुण्याच्या सभामध्ये.
त्यांचं म्हणणं आहे की 200 पेक्षा जास्त जागा निवडून येतील. चंद्रशेखर बावनकुळेंनी विश्वास व्यक्त केला.
मतमोजणी झाल्यावर भेटाल मला तुम्ही.
अजित पवारांचा वाढदिवस आहे.
भाजपा के अधिवेशन में ये कहा गया है कि
अजित पवार भावी मुख्यमंत्र्याचा केक आज कापण्यात आलेला आहे.
हा,
अजित पवार भावी मुख्यमंत्री, मी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतो अशा आशयाचा केक आज कापण्यात आलेला आहे.
किसानों को
चांगली गोष्ट आहे. ते केक कापला त्यांनी, त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या. पण त्यांच्या शेजारी जे दोघं बसतात त्यांच्या समोर एकदा त्यांनी तो केक कापावा.
साहेब, उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत. औरंगजेब फॅन क्लब राज्यात सुरक्षित ठेवू शकता का, असा सवाल.
काय काय
औरंगजेब फॅन क्लबचे उद्धव ठाकरे अध्यक्ष आहेत, ते सुरक्षित ठेवू शकतात का, असा सवाल अमित शहाने.
काय काय सुरक्षित?
अमित शहांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे जे आहेत ते औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत. ते त्यांच्या मांडीवर जाऊन बसले की त्यांनी याच्या याकूबच्या याला विरोध केला होता, अशा लोकांच्या त्यांनी मांडीवर जाऊन बसले असं म्हटलंय अमित शहा.
काहीतरी जुन्या गोष्टी काढायच्या आणि काहीतरी चुकीचे विधानं करायची. खरं म्हणजे निवडणुका या मेरिटवर व्हाव्यात, विकासाच्या कामावर व्हाव्यात. आज महाराष्ट्रातल्या जनतेला महागाई भेडसावते आहे, बेकारी भेडसावते आहे, शेतकऱ्यांना शेतीमालाला दर मिळत नाही, ह्याची चर्चा राहिली बाजूला आणि हे नवे काय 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 स्टेटमेंट करत बसतात. त्यांनी महाराष्ट्र त्यांची पक्षाची मिटिंग होती तर त्यात महाराष्ट्रातल्या दुधाला आधारभूत किंमत देणार का ही गोष्टी चर्चा करायला पाहिजे होती. त्यांनी सोयाबीन, कांदा, केळी, कापूस याच्या बाबतीत बोलायला पाहिजे होतं. कांद्याची निर्यात बंदी आणणार परत का नाही आणणार ह्याच्यावर बोलायला पाहिजे होतं. हे काय चाललंय मला काय कळतच नाही की औरंगजेब काढायचा, सगळे जुने वर जाऊन शतकोन शतकं झाली त्यांच्या नावाने आजही मतं मागणं आणि त्यांच्या नावाने हे राजकारण करणं हे मला वाटत नाही की काही योग्य आहे. पण ठीक आहे, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आमचा मुद्दा एवढाच आहे की हे सरकार महाराष्ट्रातलं लोकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकलेलं नाही, त्यांचा कार्यकाळ आता संपलेला आहे, चुकी म्हणजे सत्तेत निवडून येणार नाही ही शंका असल्यामुळं पाहिजे त्या घोषणा पुढच्या 10, 15, 20 दिवसात करतील, अशा घोषणा करतील महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यावर विश्वास ठेवू नये अशाच घोषणा होतात आणि त्यामुळं त्यांची परिस्थिती, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून पडेल त्या घोषणा आता पुढच्या महिन्याभरात दिसतील.
ऐसी घोषणा उन्होंने की.
डांबर घोटाळ्याचा आपण भाषणात उल्लेख केला होता.
सर, ऐसी ऐसे ही उन्होंने एक घोषणा की है कि किसानों को हम हमेशा के लिए बिजली माफ करते हैं.
है कि बजट पेश किया आपने, बजट में जब आपको हाथ में मौका था तब ये क्यों नहीं किया आपने, ये भी बात है. और पहले MSCB की जो 84,000 करोड़ की एरियर्स है, यानी पैसा MSCB को आया नहीं है, वो लाने के लिए कुछ कोशिश करी है? MSCB डुबा के कितनी भी बड़ी घोषणा करी तो भी उसका उपयोग नहीं होने वाला.
डांबर घोटाळ्याचा आरोप केला होता.
देवेंद्र फडणवीस यांनी पुण्याच्या भाषणामध्ये बोललेलं आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना थेट मैदानात उतरा आणि ठेचून काढा आगामी काळाच्या निवडणुकीत.
कुणाला ठेचून काढा?
जे कोणी आपल्या आडवा येईल त्यास ठोका ठेचून काढा.
ठेचून काढा का ठोका? तुम्हीच विचार करा, महाराष्ट्रातल्या जनतेला हे आवडेल का? देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या एका ज्याच्याबद्दल जरा लोकांची वेगळी मतं आहेत त्यांच्या तोंडातूनही ठोका ही भाषा येणं म्हणजे तोल घसरल्याचं हे लक्षण आहे. आपण पराभूत होणार आहोत, तर मग आता हे शेवटचं ठोकाठोकी करण्यापर्यंत पोचा असा संदेश त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे.
साहेब, एक आहे की जिल्ह्यातील साहेब, आज तुम्ही काही विधानसभा चर्चा केली
तर आपल्या भाषणात आपण घोटाळ्याच्या संदर्भात बोलले होते, डांबर घोटाळा असेल काही भाषणामध्ये आपण घोटाळ्याच्या संदर्भात बोलले होते की या सरकारमध्ये बरेच घोटाळे आहेत, डांबर घोटाळ्याचं उदाहरण
मी सांगितले ना, भाषणात सगळे घोटाळे सांगितले, आमच्या पत्रकार परिषदेतही आम्ही घोटाळे सांगितले.
ठराविक.
साहेब, आज तुम्ही काही चर्चा केली विधानसभेबाबत, काही मुद्दा ठरवले का
भाषणामध्ये तुम्ही जयंत पाटील साहेबांना असं बोलले होते की 2 वर्षाचं जे महायुतीचं सरकार होतं त्या सरकारमध्ये जो निधी आला किती मिळाला महाराष्ट्राला यावरून तुम्ही बोलले होते.
केंद्र सरकारकडून आलेल्या निधीबद्दल म्हणतो.
त्यावर तो त्याच्यावर अमित शहानी म्हटलं की 10 लाख कोटी केंद्र सरकारने महाराष्ट्राला दिले आतापर्यंत, तुमचं सरकार असताना तुम्ही काय केलं? पवार साहेबांना प्रश्न केला.
नाही, आमचं सरकार होतं त्यावेळी 20 लाख कोटीपर्यंत दिलेले आहेत. आधी 10 लाखाचा हिशेब द्या, काहीतरी काही सांगितलं 10 लाख कोटी दिले महाराष्ट्राला, आधी हिशेब द्या, 10 लाखाचा हिशेब द्या, मग आम्ही आमच्याकडे पण तोपर्यंत काढू.
साहेब, जिल्ह्यात काही उमेदवार ठरवले का विधानसभा?
आमच्या हातात त्या सरकार नाही. पण महाराष्ट्रात ज्यावेळी दिल्लीला मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं त्यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र डोळ्यासमोर ठेवून योजना मनमोहन सिंगांच्या काळात काढण्यात आलेल्या.
साहेब, जिल्ह्यात काही उमेदवार ठरवले का आपण काही?
त्यांना आज मुलाखती घेतल्या, काही ठरलं का काही?
नाही, हळूहळू आम्ही ठरवू.
काही मतदारसंघात तर निश्चित केलं का?
अजून नाही, आम्हाला वाटतंय की जिथं आमचा विजय होईल त्या ठिकाणी आमचं नेतृत्व आहे, तिथं त्या ठिकाणचे आम्ही झिरो इन करत आलेलो आहे.
साहेब, शेवटचा
खडसेंचा भाजपा
अजित
खडसेंचा प्रश्न.
प्रवेश झालेला नाही अद्याप, खडसेंचा भाजपा प्रवेश अद्याप झाला नाहीये.
हा,
राष्ट्रवादी परत येतील असं वाटतंय तुम्हाला?
मला माहित नाही त्याच्यावर काय.
आपल्याकडे राजीनामा दिलेला आहे, तो राजीनामा त्यांचा मंजूर झालेला आहे की नाही याबद्दल देखील स्पष्ट भूमिका समोर आलेली आहे की राष्ट्रवादीची एकनाथ खडसेंनी राजीनामा दिला आहे.
अनेक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम.
नाही, तुम्ही हे सगळे प्रश्न त्यांना विचारलेले बरं होईल.
किशोर दादा आवरा.
मी आता कामाला लागलेलो आहे, आमचे दौरे सुरू झालेले आहेत आणि मला त्याबद्दल आत्ता या क्षणी काय स्टेटस आहे हे सांगता येणार.
नाही, पक्षाचे अध्यक्ष आपण आहे, त्यांनी एक पत्रामध्ये म्हटलं की मी राजीनामा दिलाय, तुमच्यापर्यंत राजीनामा आलाय का?
शेवटचा प्रश्न
त्यांनी दिला असेल तर तो माझ्याकडे आला असेल.
आला असेल म्हणजे त्यावर तुम्ही काय कारवाई करता?
तर तुम्हाला काय चिंता आहे त्याची, मला काय कळतच नाही.
किशोर भाऊ, जाऊ द्या आरोपात.
तुम्हाला काय चिंता आहे?
पाटील साहेब, अजितदादा गटाचे जे आमदार आहेत त्यांना शरद पवारांसोबत एकत्र येण्याची ओढ लागलेली आहे. काल दोन आमदारांनी सूचक वक्तव्य केल्यानंतर आज परत एका नेत्याने वक्तव्य केलेलं आहे की शरद पवार साहेबांसोबत आणि अजित पवार हे एकत्र येतील असं वक्तव्य केलं. काय वाटतं तुम्हाला, बोलू शकतो?
काय असं आहे की पवार साहेबांनी हे स्पष्ट केलेलं आहे की वाईट काळात त्यांच्याबरोबर जे राहिले त्यांना विश्वासात घेऊन त्या बाबतीत निर्णय करू. आता काही काल एक 4 दिवसापूर्वी पिंपरी चिंचवडमधले बरेच नगरसेवक हे आमच्या पक्षात आले, बरीच लोक पक्षात येत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते नेते परत यायला लागले. मला वाटतं की त्या त्या भागातली परिस्थितीचा विचार होईल, पण आम्हाला सोडून, पवार साहेबांना सोडून जे गेलेले आहेत त्यांच्या परतीबाबत आमच्या स्तरावर कोणतीही चर्चा नाही.
साहेब, आपण आपल्या भाषणामध्ये बोलले होते की महाराष्ट्रामध्ये जे उद्योजक आहे बरेचसे बाहेर गेलेले आहे, अद्यापही महाराष्ट्रात उद्योजक नाही आहे. ती सरकार चालवत.
17 उद्योग बाहेर गेले असं म्हटलं मी. महाराष्ट्रातले 17 उद्योग बाहेर गेले, 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 17 उद्योग बाहेर गेले आणि फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात गुंतवणूक कमी झाली, बेकारी त्यामुळे वाढली, 11% बेकारी झाली. महाराष्ट्रात 40-45 लाख लोक बेकार आज तरुण मुलं आहेत. ही महाराष्ट्रातली बेकारीची अवस्था आहे.
शरद पवारांना ते सोडून गेले, परत आले तर दरवाजे उघडे आहेत का त्यांच्यासाठी?
मी सांगितलं, उत्तर दिलं की आम्ही त्याच्यावर विचार केलेला नाही आणि ते परत येतील असं मला वाटत नाही आणि आले तर आम्ही चर्चा करून त्यावर बोलू, पण आज तशी काही परिस्थिती नाही आहे. कोणी परत येण्याच्या परिस्थितीत आमच्याशी कोणी चर्चा केलेली नाही.
साहेब, एक तिन्ही पक्षांनी 96-96 जागा अशा वाटल्या असं बातमी आली.
नाही, अशा बातम्यांवर तुम्ही विश्वास ठेवू नये. अशी कोणतीही चर्चा तिन्ही पक्षांची झालेली नाही. तिन्ही पक्षाच्या चर्चा सुरू होतील, 2-3 राऊंड होतील आणि मग त्याचा निर्णय होईल. धन्यवाद.